मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भिवर्गी 13 वर्षानंतर भगीरथी योजनेची प्रतीक्षा संपली. विद्युत महामंडळाच्या दुर्लक्षामुळे भिवर्गी, तालुका जत इथं 8 तास भारनियमन सुरू होते. त्या भारनियमनास कंटाळून येथील शेतकरी, गावकरी गावात पूर्णवेळ विद्युत पुरवठा व्हावी अशी मागणी केली होती. यासाठी येथील माजी उपसरपंच अमसिद्ध बिराजदार यांच्यासह अनेक नागरिकांनी विद्युत मंडळाशी पत्रव्यवहार केले. याचे गांभीर्यानं दखल घेत 2011मध्ये भिवर्गी गावचा भगीरथी योजनेत समावेश करून त्यासाठी स्वतंत्र वाहिनी टाकण्यात आली होती. मात्र ठेकेदाराने काम 50% केल्यानंतर ठेकेदाराचे आकस्मिक निधनाने काम तब्बल 13 वर्षापासून ठप्प होते. त्यानंतर देखील इथल्या नागरिकांनी संख उपकेंद्र व जत येथील मुख्य कार्यालयाकडे अखंडित वीज पुरवठ्यासाठी मागणी केली होती. भिवर्गी गावचे 4000 इतकी लोकसंख्या असून गावात वीज पुरवठा नसल्याने गाव अंधारातच काढावं लागत होते. ठेकेदाराने काम पूर्ण केले असून टीसीची उभारणी करून विद्युत सुरळीतपणे सुरू केलंय. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंद व्यक्त होतोय. यावेळी भिवर्गी गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व नागरिक तसेच सुपरवायझर प्रकाश सर, भिवर्गी वायरमन या सर्वांनी उपस्थित राहून पेढे वाटून आनंद व्यक्त केला.